नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता दुपारच्या पार दोन सव्वा दोन वाजलेले आहेत आणि इतकी शांतता आहे आज, लय शांतता आहे, म्हणजे फक्त पक्ष्यांचा किलकिलाट चालू आहे बघा. शांत, आज कोणाचा आवाज नाही, काय नाही काय नाही काय नाही. मी पण बसले निवांत, कारण आता पोरंही शाळेत गेलेत, हे कामावर, घरी कोण नाही आहे. शांत. ऊन पडलंय, भरपूर ऊन पडलंय, त्याच्यामुळं बाय ते पण आ काय कोण बाहेरच दिसाना. बाय कुठे गेली? आत्या कपडे काढते. आत्या हायत, आत्या आत्यांना पण नाही झोप येते एवढी उन्हाचं. बाय असेल काय काम चाललं असेल बायचं. ऊनच लय लागलंय, लय पडलंय ऊन, काय चाललंय उन्हाचं काय कळनाच आहे. आणि आमची मोटर जळली आणि आमच्या वांग्यांच्या झाडाला जरा पाणी आता कमी आले. तर रस्ता बघा ऊन. कधी कधी मध्ये आधी पाऊस येतोय बरं का. बसले निवांत आता काय, अजून दोन तास च्या साडेचारपर्यंत येतात पोरी. पोरी आल्या मग नाही. अण्णा तर शाळेतून आलाय आमचा, कारण उद्या पंधरा ऑगस्ट आहे, त्याच्यामुळं आज त्यांची दुपारनं शाळा सुट्टी. तर आता सव्वा दोनला म्हणजे दोनला जेवण करायला सुट्टी ना, जेवण करून सोडून दिली असेल शाळा. कारण आता अण्णा घरी आलाय, पोरी पण घरी येतील, अनुष्का ज्ञानू येतील. चिवचं काय माहीत नाही, चिवची शाळा जवळच आहे, सोडली तर सोडतात नाही तर नाही. हायस्कूलची शाळा सुटते लवकरच. बसले पोरं नसल्या पण करमत नाही, किलकिल किलकिल कालवा असतो सारखा, काय नाही काय. आणि आम्ही तिघे असल्यावर काय सगळं काम वगैरे आवरायलाच बारा वाजतात, बारा सव्वा बारा वाजतात. सगळं पोरांचं आवरून द्यायचं, शाळेत लावायची, शाळेतनं लावल्या मग धुणं भांडे आलं, झाडून आलं, पुसून काढणं आलं सगळं. परत नाही इकडं ट्रॅक्टर आला होता, थोडंसं गवत वगैरे गोळा केलं, थोडंसं राहिलं आहे करायचं इकडच्या बाजूचं, पण आता लय ऊन लागतंय, मग बघू म्हणलं चारच्या पुढं तर लावायचं आहे. त्यात वांगी मिरच्या बरंच काय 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 लावून टाकायचे, म्हणजे तेवढं चालत्या बाजारला जातात आपलं, आठवड्याची मंडई ही येते. आणि आता आत्यांना पण एवढं काय असं रानात काम नाही, आणि बाजारला गेल्या म्हणजे आत्यांना सवय आहे बाजारला, म्हणजे पहिल्यापासूनच त्या पहिल्या बी जायच्या ना, म्हणजे घरचं माळवं नव्हतं तरी त्या विकत घ्यायच्या.
विकत घेऊन हे करायच्या, विकायच्या. तर आता मग म्हणल्या घरचंच लावते आणि आपलं आठवड्यातनं दोन बाजार गेलं तरी त्यांना खर्चायला पैसेही होतात. कारण आता मध्ये भाजी विकत होत्या बापूंनी, मग ह्याच्यात बरीच भाजी टाकलेली ना, मग ती जायच्या विकायला ह्याला बरेच पैसे येतात. असं मार्केटला नेऊन निम्या किमतीत द्यावं लागतं आणि असं हातावरती विकलं तर मग दहा रुप दहाची पेंडी वीसला विकली जाते. मग आता म्हणतात कशाला तोटा करायचा. आत्यांनी बापूंची पण सगळी भाजी विकून दिली. बापूंचं बापूंना पैसे बी दिले असतील, त्याचं काय आपल्याला म्हणजे दिले असतील आत्यांनी. बापूंचं पण रानात बराच खर्च होतो ना, आता एवढं दोन चार एकर करायचं म्हणल्यावर थोडा पैसा लागतो का शेतीला. आठ पिशव्या मकाच्या केल्या तर एक पिशवी बाजरीची, परत युरिया वगैरे काय असेल ते खाद्य मकाचं ह्याचं बराच खर्च केला आहे बापूंनी. पैसे पण होतील बरंच. बापूंचं स्वप्न आहे, हाय एक स्वप्न तुम्हाला सांगेन मी ज्यावेळी चालू करतील ती. एवढ्या दोन तीन महिन्यात करायचं आहे चालू, म्हणजे त्यांचं हाय एक स्वप्न आहे ती साकार करायचं आहे त्यांना. तर हाय म्हणून बापूंला जास्त आम्ही काय बोलत नाही किंवा आम्हाला रानं करायचं तसं काय म्हणत नाही. आणि करतात ती चांगलंच आहे. तुम्ही म्हणसान हाय तुम्हाला आयतं खायला, आयतं खायचं काय नाही, बाजरी ही केली तर राहते घरी आणि बाकीचं मका ही असेल तर मग गुरांना वगैरे आणली तरच, नाहीतर मग बाकीची ती तपलं ती विकत्यात आणि विकून मग काय असतील ते पैसेही बापूंचं बापूंलाच असतात. पण ह्यावेळेस जरा हाय करायचं आहे त्यांना काहीतरी, ज्यावेळी करायचं आहे त्यावेळी सांगू आम्ही बापूंचं आमचं स्वप्न काय आहे ते. असं ते त्याच्यामुळं जास्त नाही का तुम्ही म्हणसान उलटं तुम्हीच त्यांना पैसे दिलं पाहिजेत. आपलं आम्ही देतो पण आमच्याकडं काय असतात शंभर दोनशे असं कधी त्यांनी मागितलं पेट्रोलला वगैरे त्यांच्याकडं नसलं मागितलंच तर देतो, मग बाय देते मी देते. आणि ह्यांचा काय विषय नव्हता, ह्यांना मागत बी नाही तर ह्यांची त्यांची कधी गाठभेट बी होत नाही बापूंची. बापू सकाळचं मला वाटतं सहा साडेसहाच्या आसपास कुठं जातात ती नऊच्या नऊलाच येतात जेवण वगैरे करायला, तोपर्यंत हे कामावर गेलेले असतात. आणि ती तिकडंच तपलं ती बापू बापूंच्याच नादात असतात, गिन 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 गिन. आता सध्या आता सकाळ धरणं घरी नाही तर रानात असतात. आणि रानात काही काम नसलं तरी आपलं तिथं जाऊन डबाही घेऊन जातात, झोपतात, करू वाटलं काय. आता सध्या काम नाही काय, भिजवणीचंच काम आहे, पण मागच्या दोन तीन दिवसात पाऊस बी झाला त्याच्यामुळं भिजवायचं पण नाही आता. डायरेक्ट आज बुधवार आहे, गुरुवार शुक्रवार शनि शनिवार म्हणजे संध्याकाळच्या लाईटीला चालू करतात मोटर संध्याकाळचं. तर असा विषय, बसलोय निवांत, बसली आहे निवांत, म्हणजे एकटीच आहे. काय झोप झोपीचा काय एवढा विषय नसतो माझा, मला झोपच येत नाही अजिबात सुद्धा, त्यामुळे झोपत नाही. बसले होते, फोन बघितला, फोन बघितला, वरची रूम वगैरे सगळी झाडून काढली. थोड्याशा शेंगा तोडायच्या होत्या, सकाळीच तोडायच्या होत्या, आता चार वाजता तोडा म्हणलं गवारीच्या शेंगा. गवारीला शेंगा आलेल्या आहेत, थोड्याशा तोडल्यात, थोड्याशा तोडायच्यात. इथं तरी असं गार वाटतं या, इथून बाहेर निघू वाटत नाही अजिबात. कपडे आहेत माझे उन्हात, मीच ठेवल्यात मुद्दाम, जरा अशी कडक वाळली म्हणजे, कारण एवढ्या महिन्यात तर ऊनच नव्हतं जास्त. चांगली कडक वाळून द्यावं म्हणलं, म्हणजे मस्त वास येतो. असे उन्हात कपडे वाळल्या कसा वास येतो, मस्त वास येतो. तर आणते आता कपडे जाऊन आणते, वाळलीत चांगली. आणि अनुष्कांती येतीलच आता, करते काहीतरी मग. मी इथं बसली पण चिमणीला काय इकडे यायला येणे, तुम्हाला दिसते का चिमणी बघा, दिसत नाही काय? हां, तर का तिथं बसली दिसली का? मी इथं बसली म्हणून तिला काय इथं यायला येणार. हां, बसली तिथं. असं ध्यान तिचं का इथं वरती घर आहे, तिचं इथं वरती तिने घर केलंय, काढलंच नाही आम्ही. म्हणलं बघ वरच्या सगळ्या काचाही पॅक झाल्या, मग आज्यात काढायचं आणि कुठेतरी नेऊन मांडावं लागेल. तर असं द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला? ये इकडं, हां मी जाते निघून.